नमस्कार. आता पारितोष आणि अबोली हे बाळाला घेऊन घरात येतात आणि तिचं छानपैकी कौतुक करतात, तिचं एकदम भारी गृहप्रवेश करतात. त्यानंतर आता ते बाळ रडत असतं. बाळ थोड्या वेळाने शांत झोपतं. तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, अगं मी माझ्या मित्राला फोन करतो. म्हणून तो आकाशला फोन करून सांगतो की अरे आज संध्याकाळी आम्ही तुझ्याकडे येतोय. ते ऐकून आकाश म्हणतो, आम्ही म्हणजे कोण कोण? तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, आहे तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तेव्हा आकाश म्हणतो, ठीक आहे. मग महाजनांच्या घरी पारितोष, अबोली आणि त्यांचं ते आता बाळ म्हणजे भूमीचं बाळ त्यांना महादेवांच्या मंदिरात सापडलेलं असतं, ते त्याला घेऊन घरात येतात. आता घरात आल्यावर त्या तिघांना बघून आकाश आणि भूमीला धक्का बसतो. आकाश म्हणतो, पारितोष तू लग्न केलंस ते सुद्धा वेदांगीसोबत? तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, ही वेदांगी आहे? तेव्हा तो म्हणतो, हो, ही माझी मैत्रीण वेदांगी आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, ही तर अबोली आहे ना, हिचं नाव अबोली हिने मला सांगितलं. तेव्हा आकाश म्हणतो, नाही नाही, ही माझी मैत्रीण वेदांगी आहे. ते ऐकून पारितोषला आता धक्का बसतो की हिने मला खोटं नाव का सांगितलं. त्यानंतर आता त्यांच्या हातात बाळाला बघून भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी म्हणते, माझं बाळ, माझं बाळ आलं, आकाश हे बघ माझं बाळ, हेच माझं बाळ आहे. आणि ती पारितोषच्या हातून त्या बाळाला खेचून घेते. त्यानंतर आणि आपल्या रूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर पारितोष म्हणतो, आकाश, आकाश ही भूमी ना असं का वागते? आकाश म्हणतो, काय सांगू पारितोष तुला, अरे तिची 7व्या महिन्यातच डिलिव्हरी झाली, बाळ झालं आणि बाळ गेलं ते आमचं. आता तो धक्का तिला सहन होत नाहीये, त्यामुळे ती अशी करते. तिला असं वाटतंय की तिचं बाळ जिवंत आहे, बाळ गेल्याचं सत्य ती पचवूच शकत नाही, त्यामुळे ती आता अशी वागते. ते ऐकून पारितोषला धक्का बसतो. पारितोष म्हणतो, काय किती वाईट घडलं भूमीच्या बाबतीत. आकाश म्हणतो, हो ना, आता काय बोलायचं आपण तरी, देवी आईच्या मनात नक्की काय चालू आहे तेच मला समजत नाही, असं आकाश म्हणतो. आता अबोली म्हणते, पारितोष आपलं बाळ घेऊन ये ना तिच्याकडून. तेव्हा पारितोष म्हणतो, हो आणतो. इकडे भूमी ही बेडरूममध्ये असते आणि पारितोष, आकाश आणि अबोली ते बाळ आणायला आलेले असतात. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी बाळ दे, दे त्यांचं बाळ त्यांना. तेव्हा भूमी म्हणते, नाही नाही, मी नाही देणार, ते माझं बाळ आहे, मी देणार नाही. पारितोष ऐकतो आणि पारितोष म्हणतो, भूमी असं काय करतेस, अगं ते आमचं बाळ आहे. ते ऐकून आता भूमीला राग येतो. भूमी म्हणते, गप्पा बस, तू कोण आहेस, हे बाळ माझं आहे, माझ्या बाळावर तू हक्क गाजवायचा नाहीस. आता पारितोष आणि अबोली घाबरतात. रागिणीसुद्धा तिथे येते आणि रागिणी बघते तर काय, हेच ते बाळ जे मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकलं होतं, ते बाळ इथे कसं आलं आणि ह्या पारितोषकडे, पारितोषचं बाळ म्हणजे नक्कीच ह्या पारितोषने तिथून उचललं असणार. आता रागिणी म्हणते, पारितोष लग्न कधी केलंस आणि तुला बाळ मूल कधी झालं? तेव्हा पारितोष रागिणीशी काही बोलत नाही, कारण रागिणी कशी आहे हे त्याला चांगलं माहिती असतं, कारण तिने भूमी आणि आकाशला खूप त्रास दिलेला असतो. म्हणून पारितोष रागिणीशी एक शब्दसुद्धा बोलत नाही.
त्यानंतर पारितोष म्हणतो, भूमी भूमी असं करू नकोस, आमच्या बाळाला दे. तेव्हा भूमी म्हणते, नाही, मी तुमच्या बाळाला देणार नाही आणि तुमचं नाही ते माझं बाळ आहे. आता भूमी ही विचित्रासारखी वागत असते ते बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.